आपण पाहत आहात national circle news.
Congress V J N T सेलच्या जिल्हा अध्यक्षपदी योगेश पांडे यांची नियुक्ती. Dharni येथे रेणके आयोगाचे अध्यक्ष बाळकृष्ण रेणके, खासदार माननीय बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकत्याच पार पडलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवीताई रेणके यांनी योगेश पांडे यांचे राजकीय व सामाजिक कार्य लक्षात घेताच माजी पालकमंत्री आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमधील विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाच्या अमरावती जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्षपदी वलगाव येथीलचे रहिवासी योगेश पांडे यांची नियुक्ती केली. ते आपल्या निवडीचे श्रेय प्रदेश संघटक सुधाकर बडगुजर, प्रदेश संघटक घनश्याम बोबडे, पश्चिम विदर्भ अध्यक्ष अमित महात्मे, प्रमोद तसरे, शैलेश दुपारे, बाळासाहेब महिंगे, अफसर कुरेशी, ॲडव्होकेट अचल कोल्हे, पप्पू बोबडे यांना प्रशांत पाटील, प्रवीण घाटोळ, गजानन भांबूरकर, धर्मेंद्र यावले, निर्मलेश भांबूरकर, हेमंत पांडे, मनोज वाघमारे, नरेश भांबूरकर. लवकरच जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी गठीत करण्यात येऊन जास्तीत जास्त संख्येने vjnt विभागाला जोडण्याचे आवाहन योगेश पांडे यांनी केले. national circle news प्रतिनिधी इम्रान पठाणसह मुख्य संपादक प्रताप गवई.